अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या सहा मे रविवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस. बघा, महाराजांचा प्रकट दिन जितका महत्त्वाचा समजला जातो, महाराजांचा पुण्यतिथी दिवस जो आहे तो देखील तितकाच विशेष महत्त्वाचा असतो. प्रत्येक वर्षी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आणि पुण्यतिथी दिनानिमित्त सहा दिवस सात दिवस अगोदरपासून स्वामी मठात स्वामी केंद्रांमध्ये साप्ताहिक गुरुचरित्र पारायण जे आहे ते सुरू असते. असंख्य स्वामी भक्त जे आहेत ते आपल्या घरी महाराजांच्या काही विशेष सेवा करत असतात. कुणी एक्केचाळीस दिवसांची, कुणी अकरा दिवसांची, कुणी एकवीस दिवसांची, कुणी सहा तर कुणी तीन दिवसांची सेवा करत असतं. बघा, महाराजांना प्रसन्न करणारी जर सर्वात प्रिय कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपण महाराजांना प्रसन्न करत असतो, सेवेने आपण आपलं गुरुबळ जे आहे ते मजबूत करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या स्वामी पुण्यतिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, हा उपाय नारळाचा आहे. उद्या महाराजांच्या पुण्यतिथीला हा एक नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. या नारळाच्या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमचं गुरुबळ आहे ते मजबूत होईल. तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. महाराजांना प्रसन्न करणारा, आपलं गुरुबळ मजबूत करणारा, आपला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणणारा आणि आपलं नशीब बदलवणारा हा उपाय आहे. या उपायाने तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे हवं आहे ते सर्व काही मिळेल आणि तुमच्या नशिबात जे नाही आहे तेही तुम्हाला मिळेल. बघा, उपाय अत्यंत प्रभावी आहे, जो संपूर्ण वर्षात फक्त पुण्यतिथीच्याच दिवशी आपल्याला करता येतो. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येकाने उद्या नारळाचा, श्रीफळाचा हा एक उपाय आवर्जून करा. या उपायाने अखंड श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडे प्रसन्न राहतील, महाराजांची कृपा प्राप्त होईल आणि तुमची इच्छित असणारी प्रत्येक मनोकामना जी आहे ती मनोकामना पूर्ण होईल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय तर <clears throat> उद्याच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे एक नारळ, ज्याला आपण श्रीफळ असंही म्हणतो. एक अख्खा कोरा व्यवस्थित असणारा नारळ तुम्हाला बाजारातून विकत घ्यायचा आहे, तो घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर हा नारळ सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवायचा आहे. नारळावरती असणाऱ्या शेंड्या तुम्हाला काढायच्या, सगळ्या नाही काढायच्या, फक्त अगदी थोड्याफार शेंड्या सालं जी असतील खूप जास्त तर त्यातल्या थोड्याशा शेंड्या काढून घ्यायच्या. नारळ थोडासा साफ करायचा आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये अष्टगंध घ्यायचं आहे, थोडं चंदन घ्यायचं आहे. अष्टगंध चंदन तुम्हाला मिक्स करून थोडंसं याच्यामध्ये गुलाबजल किंवा मग थोडं गंगाजल घालायचं नसेल तर घरातलं पाणी घाला, शुद्ध पाणी, आणि ते असं मिक्स करा. त्याच्यानंतर काय करायचं, हा समजा नारळ आहे तर नारळाच्या वरती एक स्वस्तिक काढायचं. अष्टगंध आणि चंदनाने तुम्हाला यावरती एक स्वस्तिक काढायचं आणि त्याच्या खाली, या नारळाच्या खाली तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची. ठीक आहे, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा, आधी स्वस्तिक दोन रेषा, स्वस्तिक दोन रेषा, स्वस्तिक पूर्ण झालं, त्याच्या खाली ज्या इच्छेसाठी महाराजांनी जी इच्छा तुमची पूर्ण करावी, नोकरी, विवाह, प्रमोशन, पैसा, धन, कर्ज जे असेल ते सगळं तुम्हाला, सॉरी ते सग म्हणजे ती जी इच्छा असेल ती फक्त एका शब्दात तुम्हाला इथे खाली लिहायची आहे. करून झालं, हे लिहून झालं, थोडं दोन मिनिटं हे सुकू द्या. त्याच्यानंतर लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा घ्यायचा. ठीक आहे, लाल पिवळ्या रंगाचा कलावा तुम्हाला या नारळाला गुंडाळायचा आहे. सगळ्यात पहिले एक वेळा असं गुंडाळायचा आणि गाठ मारायची. त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. महाराजांचा जो बीज मंत्र, भक्तांना तारणारा जो मंत्र आहे तारक मंत्र, हा एक तारक मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरी गाठ, पुन्हा दुसऱ्या वेळा एकदा गुंडाळायचा धागा, पुन्हा गाठ मारायची, पुन्हा एक वेळा तारक मंत्र म्हणायचा, पुन्हा तिसऱ्यांदा धागा गुंडाळायचा, पुन्हा त्याला गाठ मारायची आणि तिसऱ्या वेळेस पुन्हा एकदा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. असं तीन वेळा त्या नारळाला तीन वेळा धागा गुंडाळायचा, तीन गाठी मारायच्या आणि तीन वेळा तारक मंत्र म्हणायचा. प्रत्येक वेळी गाठ मारत असताना इच्छा म्हणायची अगोदर आणि मग तारक मंत्र. पुन्हा गुंडाळला, इच्छा व्यक्त केली, तारक मंत्र. पुन्हा तिसऱ्यांदा गुंडाळला, इच्छा व्यक्त केली, पुन्हा तारक मंत्र. असं कंटिन्यू तीन वेळा करायचं, मोजून तीन वेळा. हे इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या दोनही हातात घ्यायचा. आपल्या दोनही हातात नारळ घ्यायचा. महाराजांच्या पुढे साकडं घालायचं की महाराज तुमचं जे नाव असेल ते नाव सांगायचं. महाराज मी पल्लवी तुमची एक स्वामी भक्त आहे, मी या या गोत्राची आहे, महाराज मी तुमची मनोभावे सेवा करत आहे. माझ्या आयुष्यात ही ही अडलेली इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण व्हावी एवढीच माझी तुमच्याकडे प्रार्थना आहे.
तुमच्या मनात जे असणार ते महाराजांच्या समोर बोलायचं आहे. महाराजांना सांगायचं की महाराज आयुष्यभर माझ्याकडनं सेवा घडवून घ्या, अधिकाधिक सेवा माझ्याकडनं घडवून घ्या, मी आयुष्यभर तुमची सेवा करणार आहे, फक्त माझी एवढी इतकी इतकी असणारी ही इच्छा पूर्ण करून घ्या. असं मनोभावे सगळं काही व्यक्त करायचं आहे, मागायचं आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो महाराजांच्या चरणांच्या जवळ तुम्हाला ठेवायचा आहे. महाराजांच्या जवळ आपल्या घरात देवघरात जी मूर्ती वगैरे असेल तिथे तो ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि सात वेळा नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं जे पुरुष सुक्तम आहे या पुरुष सुक्तमाचं पठण करायचं आहे. ठीक आहे, ह्या दोनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर पुरुष सुक्त म्हणून झालं की आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून झाला की त्याच्यानंतर त्या नारळाला धूप दीप ओवाळायचं, म्हणजे समोर लावलेली अगरबत्ती ओवाळायची, धूप ओवाळायचं, हा नारळ असाच ठेवून द्यायचा. ठीक आहे, आता सकाळी करणार असेल तर शक्यतो नऊच्या आत करा, सायंकाळी करणार असेल तर सहा ते सातच्या दरम्यान करा. रात्री नऊ साडेनऊ वाजले की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आणि कापूर पेटवून त्याचा जो धूर आहे तो धूर त्या नारळाला अर्पण करायचा आणि महाराजांची आरती करायची. ठीक आहे, ह्या हा जो कापूर आहे तो कापूर पेटवून महाराजांची आरती, जी पण आरती तुम्हाला येत असेल ती आरती तुम्हाला करायची आहे. बस इतकंच करा. उद्याच्या दिवशी खूप सेवा करणार आहात त्यांनी ॲड म्हणूनही ही सेवा करायची आणि ज्यांनी काहीच करणार नाही की त्या आम्हाला वेळच नाही त्यांनी ही सेवा आवर्जून करा. संपूर्ण उद्याच्या दिवसाचं फळ तुम्हाला लाभेल, महाराजांची अखंड कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. आता हा नारळ असाच रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी, एक आठवड्यात, एक महिन्यात जेव्हाही तुमचा स्वामी मठात जाण्याचा योग येईल, जेव्हाही तुम्ही स्वामी केंद्रात जाल, जेव्हाही तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाणार असाल त्यावेळेस हा नारळ घ्यायचा आणि नारळ घेऊन स्वामी मठात किंवा दत्त मंदिरामध्ये जायचं आणि तिथे जाऊन दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या चरणांच्या जवळ हा नारळ जो आहे तो अर्पण करायचा. फक्त नारळाला बांधलेला जो कलावा आहे तो सोडायचा, नारळाला बांधलेला कलावा जो आहे तो सोडायचा. ठीक आहे, तीनही गाठी सोडायच्या, तीनही धागे गुंडाळलेले जे ते सोडायचे आणि हा नारळ तिथे अर्पण करायचा आणि जो धागा आहे तो आपल्या हाताला बांधायचा, तो धागा आपल्या हाताला बांधायचा आणि कायम अगदी सहा महिने, सात महिने, वर्षभर हा धागा आपल्या हाताला असाच ठेवायचा. हा धागा वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील. हा धागा तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती करून देत राहील. प्रत्येक चांगल्या गोष्टींमध्ये असेल किंवा वाईट गोष्टींमध्ये असेल तुम्हाला एक शक्ती देत राहील व जिथे जिथे महत्त्वाची कामं असतील तिथे यश मिळवून देईल आणि नजरबाधा असेल किंवा अजून काही तांत्रिक बाधा असेल तर त्यापासून तुमचं संरक्षण करत राहील. आता हा धागा तुम्हीच बांधा, तुम्ही हा उपाय केला तर तुम्हीच बांधा, पतीसाठी, मुलांसाठी, कुणासाठी का होईना पण हा धागा तुम्हीच तुमच्या हाताला बांधा. अत्यंत छान, सुंदर आणि सोपा उपाय आहे. महाराजांना प्रसन्न करणारा हा उपाय आहे, आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.